INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है. जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
जयंती होती, त्याच्यासाठी आम्ही हे कार-
हम्म.
आज नाही.
दहा दिवस जयंती आहे त्यांची. हे कारल्यामध्ये आम्ही कार्यक्रम ठेवले. समजे लेडीज लेडीज आम्ही सांगताय का अहिल्याबाई होळकरांनी आपल्यासाठी काय काय केलेले आहे, तुला समजायला माहिती आहे. कारण काय, त्यांनी लई मेहनत केलेली आहे. आता मोसम पूल बनवले त्यांनी, आपल्या पाणी डॅमचं केलेले आहे. त्याच्यानंतर आपले जे बी वरिष्ठ नेता आहे मोदी सरकार, त्यांनी सांगितले का सब वा- पूर्ण वाड्यामध्ये जा, अहिल्याबाई होळकरचा जे कार्यक्रम ठेवलेला आहे पूर्ण वाड्यात तुम्ही हे कार्यक्रम लवकर लवकर आपला दहा दिवस तुम्ही करा. दहा दिवस आपल्याला सांगितले का आमचे जे बी भारतचे लोक आहे, आपले भारत देशचं आपलं नाव व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या कल्पना ताई आहे, ज्योती ताई आहे, ताई तुमचं नाव पूनम ताई आहे, यांनी लई सहकार्य केले. यांनी सांगितलं का ताई लई छान प्रोग्राम ठेवलेले आहे, आपण पूर्ण वाड्यात फिरू आणि काम करू. त्याच्यानंतर आमचे जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ सचिव सर, त्याच्यानंतर जे बी लकी आबा आहे, ते जे बी आपले छोटे मोठे कार्यकर्ता आहे जे बी, त्यांना बी आपण संघ घेऊन त्यांनी हे मिरवणुकीमध्ये आपण संघ घेऊ.
सर
त्याच्यानंतर आता मी काय सांगू, मला जास्ती बोलता नाही येते, पण अहिल्याबाई होळकरांनी लई आपल्यासाठी बलिदान दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण बी काम करू. त्याचा बलिदान त्यांनी दिलेले, आपण बी बलिदान देऊ. माझी फक्त हे विनंती आहे की तुमच्या लोकांना मला हे प्रचार करायचंय अहिल्याबाई होळकरचा, ते कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याच्यात भाग घ्या आणि पटापट आपला कार्यक्रम दहा तारीख तक, दहा ते वीस तारीख ते दहा तारीख तक आपला वीस तारीख पर्यंत आपला काम करावा, हे नम्र विनंती.
तीस ते तीस तारीख पर्यंत.